नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपण सकाळपासून आहे ना अँगलला कलर मारत आहे. आता आपल्याला नवीन फॉर्म तयार करायचा आहे आणि आपलं फॉर्मचं बजेट आहे 40 बाय 50. शेतकरी बंधूंनो, मी भरपूर इंजिनियर आणले, भरपूर कारागीर आणले. मला त्यांनी 5.5 ते 6 लाख रुपये खर्च सांगितला आणि मी बऱ्याच शेतकऱ्यांकडे गेलो की बाबा मी त्यांना म्हटलं मला 40 बाय 50चं पत्र्याचं शेड मारायचं आहे, साधारण किती खर्च येईल? तर प्रत्येक शेतकऱ्यांनी सांगितलं कमीत कमी 5.5 ते 5.75 लाख रुपयापर्यंत नुसतं पत्र्याचं तुम्हाला शेड तयार होईल. तर मी घरी आलो, 2 दिवस विचार केला आणि अनुभव घेतला. जरी आपण पत्र्यात आणि लोखंडात पैसे गुंतवले तर आपल्याला त्याचं समाधान वाटणार नाही. उन्हाळ्यामध्ये प्रचंड पत्रा तापणार आणि त्याच्यात जे आपण शेळीपालन आणि कोंबडी पालन करणार आहोत त्याला भरपूर त्रास होणार. आता मी तुम्हाला सांगतो, मी इंजिनियरला फेल केला आहे. इंजिनियरच्या पुढे एका शेतकऱ्यांनी डोकं लावलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर गरीब लोक आहेत, त्यांना शेळीपालन आणि कोंबडी पालन करायचं आहे. पण जसं शेतीमध्ये भरपूर रासायनिक दुकानदारांनी आपली शेती थोडी महाग करून टाकली ना, तसंच आपलं हे पत्रा, लोखंड, सिमेंट, वाळू ह्या गोष्टींनी शेतकऱ्यांचं अक्षरशः जीणं मुश्किल केलेलं आहे. याचा खर्च इतका मोठा आहे ना आणि त्याच्यातून उत्पन्न आपल्याला भेटत नाही. तर मी तुम्हाला सविस्तर सांगतो की बुवा आपलं 40 बाय 50चं एवढं भव्य असं शेड मी अगदी 40,000 रुपयामध्ये एकदम कसं रेडी करणार आहे, एकदम परफेक्ट माप. तर काल काय केलं, मी माझ्या घरापासून 10 किलोमीटर अंतरावर श्रीरामपूर तालुक्यामध्ये गेलो आणि हे 2 इंची अँगल असे कमीत कमीत 10,000 रुपये, हे 2 इंच अँगल 10,000 रुपयाचे आणले. आणि बघा हे जे असे पोल आहेत ना, हे पहिले पोल 5,000 रुपयाचे उभा केलेले आहेत, तर मी आणखीन 10,000 रुपयाचे पोल आणलेले आहेत. म्हणजे अँगल 10,000 रुपये, पोल 10,000 रुपये, 20,000 रुपये झाले परफेक्ट. आणि विषय असा, 2 मिनटं बंद करा, मी त्यांना दाव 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 दाव. तर शेतकरी बंधूंनो, आपले लोखंड झाले 10,000चे, पोल झाले 10,000चे, 20,000चे आणि हे कमीत कमी 2.5 ते 3,000 रुपयाचं दाव आणलेलं आहे आपण. म्हणजे हे सध्या थोडं आहे त्या फॉर्मचं शिल्लक राहिलेलं. आज मला दावा आणायला जायचं आहे. अंगठ्याच्या साईजचा दावा आहे, अंगठ्याच्या साईजचं. आता तुम्ही म्हणशान अक्षरशः 6 लाखाचं शेड आपलं 40,000 रुपये मध्ये नेमकं कसं? जसं आपण जुन्या कालीन आपले आजी आजोबा बाज विणायचे ना, बाजीव आपलं शरीर हे प्रामुख्याने खूप सुंदर जसं आयुष्य जगता येतं ना बाजीव, तसंच आपल्याला काय करायचं आहे, 40 बाय 50वर जे अँगल येणार आहेत ना हे, तर त्याला एकदम बाज विणून घ्यायची या दाव्याची. आलं लक्षात? म्हणजे लोखंड नाही, पत्रा नाही, ह्या दाव्याच्या साहाय्याने असे उभे दावे मारायचे, आडवे दावे मारायचे आणि शेवटच्या अँगलला अशी जशी ट्रकला, पिकअपला, आयशरला आपण पाठीमागून जशी पॅक जाळी मारतो, म्हणजे आपला भाजीपाला त्या गाडीतून जसं पडत नाही, तसंच आपल्याला हे शेड सगळं या दाव्यामध्ये विणून घ्यायचं आहे. आणि वरतून जो आपल्याला बारदाना पडणार आहे 10 ते 12 हजार रुपयाचा तलावाचा बाजार आपला बारदाना, जसं की 100 मायक्रो, 200 मायक्रो, 300 मायक्रो आणि तलावाला जो बारदाना वापरतात ना तो 500 मायक्रोचा असतो. तर मी 550 मायक्रोचा बारदाना म्हणजे तलावापेक्षा हार्ड बारदाना 550 मायक्रोचा मी या शेडवर टाकणार आहे. आणि त्या शेडचं जे बजेट आहे आपलं 40 बाय 50चा आपण बारदाना आणणार आहोत. आणि तो बारदाना होतोय आपला 12 ते 12,500, 12,000 रुपयाचा, 13पर्यंत म्हटले ना ते, ठीक आहे चला 13 ते 14,000 रुपयाचा या ना राहुल भाऊ.
तर आपण व्हिडिओज बनवत होतो, तर आपलं नशीब चांगलं, आपले राहुल भाऊ सर्व शेडचं काम वगैरे करतात, अगदी कमी खर्चात शेतकऱ्यांना मदत करतात. ते पण शेतकरी आहे, मी शेतकरी आहे. राहुल भाऊ कसं येणं केलं, चालू करायचं नाही?
काय चालू करायचं ना काम सकाळी.
ह्या बघा सकाळी चालू करायचं आहे. खूप म्हणजे खूप छान स्वभाव आहे त्यांचा, ते भरपूर आपल्याला मदत करत असतात की बुवा जास्त पैशांना अडवता आपल्याला कमी खर्चामध्ये कसं काय शेड उभं करते. तर शेतकरी बंधूंनो, आता आपले 6 लाख रुपये वाचलेले आहे कमीत कमीत, आणि आपल्याला फक्त 50,000 रुपये लागणार आहे. तर गरीबातला गरीब माझ्यावनी तुमचा पांडुरंग दादा पैसे नेमकं आणणार कुठून? तर हे बाई आपले आहे ताकद, हे आहे पट्ट्या, हे एकदम 8 ते 9 महिन्याचा, 3 जणांना उचलणार नाही असं मांदही भाऊला बघा, हे एकदम माझा हात सुद्धा दुखतोय त्याच्या अंगावर हातावला. तर हा गडी 26,000 रुपयाला मागितलाय, हा गडी 26,000ला मागितलाय. ही एवढी दाढी आली त्याला, एकच नंबर बोकड. आणि हा पण पट्ट्या आपला 26,000 रुपयाला मागितलाय, म्हणजे दोनच बोकड झाली 50,000ची. आणि हा जर दिला 25,000 तर 75,000, म्हणजे इतकं मोठं भव्य शेड मी उभा करून 25,000 रुपये आपल्या खिशात सुद्धा शिल्लक राहणार आहे. आणि ह्या बघा आपल्या इकडं कोंबड्या, आता वडील घास घेऊन आले, त्यांना कोंबड्या दाखवा जवळ येऊन. तर तुम्ही शेड बघू शकता, फक्त काय सुंदर सुख घेता येते, अक्षरशः असं वाटतं रात्रंदिवस झोपावं इथं उन्हाळ्यामध्ये. आणि बघा आपल्या इकडं लक्ष्मी कशा बसलेल्या आहे याच्यावर काठ्यावरती 14 फुटामध्ये असे मस्त आडवे बांबू ठेवलेले आहे. लहान लहान पक्षी आहेत त्याच्यामध्ये, ज्या कोंबड्या बारीक पक्ष्यांना मारतात ना, वरती जाऊन बसलेल्या आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही पाण्याची कशी सोय केलेली आहे, मस्त 4 टायर, एक खाली टाकी, मस्त रात्रंदिवस कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी आहे. खाली साळ टाकलेली आहे. आणि इकडं मस्त आता वडील, आता तुम्हाला सांगतो सकाळपासून 15 ते 20 अंडी घरात घेऊन गेलेलो आहे, म्हणजे 100-150 रुपये हा रोज चालू आहे आपला. आणि या बघा हे एकदम खरं सुख घेता येतं या, कमीत कमी 25-30 हजार रुपये खर्च सांगितला होता मी तुम्हाला याच्यातला. आणि तुम्हाला बकरं पण दाखवतो मध्ये येऊन. आता बघा हा लॉट आपला, हे आफ्रिकन बोरचे बकरं आहेत, इतके सुंदर सुंदर बकरं आहेत ना. आता बघा मला काल फोन आलता, अक्षरशः बकरू उचला ना. यांचा रेट मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा बोकड आपल्याला एक छोटा द्यायचा आहे 25,000 रुपयाला आणि याच्यातली पाट द्यायची आहे 30,000 रुपयाला. माझ्याकडे सध्या आता 5 बोकड आणि 5 पाटे आहेत ना, तर एक बोकड 25,000 रुपयाला आणि एक पाट 35,000 रुपयाला. जर जोडी घेतली तर 55,000 रुपयाला फायनल. तुम्हाला कुठं पण बोकड आणि पाट मी पोच करण्याची जबाबदारी माझी राहील. आता याच्यातला एक कालचा बोकड होता ना, कुठे गेलाय बघा हा. आता ह्या बघा काल मला फोनवर कोणचा हा मागितला होता ना, कुठे गेला हा, ह्यो ना. ह्या बघा शेतकरी बंधूंनो, हा एक आणि हा एक नाही, हा होता हा. याचा व्हॉट्सअपला फोटो टाकला मी काल. रात्याचे जोडीदार आहेत आपले. बोकड फक्त सुंदर बघा किती सगळ्या टॉप क्वालिटीचा बोकड आहे एकदम 100% मध्ये 10 बोकडामध्ये. हा बोकड त्यांनी मागितला होता मला 28,000 रुपयाला, तरी मी बोकड दिला नाही तो. 10 बोकडामध्ये फक्त त्या बोकडाची किंमत 35,000 रुपये राहणार आहे फायनल.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि आपल्या कोंबड्या पहा कशा मस्त पाणी पित आहे इकडं, अशी सोय केलेली आहे पाणी प्यायची. शेतकरी बंधूंनो, गाय कशी वाटली सांगा. पहिलं रुई सायवाल गाय आहे. या बघा, इतकी गरीब गाय आहे तुमच्या पांडुरंग दादाची, फार सुंदर आणि तब्येत इतकी जबरदस्त आहे ना. चल का, काळ्या खुराची आहे, एकदम लक्ष्मी आहे आपली मस्त. आता दूध देईल, तूप देईल, किती मोठं. हे बघा, हत्ती हत्ती डायरेक्ट आमचा हत्ती, गरीब गाय. हे बघा, हे बघा, लय म्हणजे लय. बघा घास आला आता तिला, गीता मस्त घास टाकती. साक्षात लक्ष्मी आहे शेतकरी बंधूंनो, साक्षात लक्ष्मी. हे बघा, ही पोळ बघा किती आहे याला. हे बघा ही, हे बघा ही. जोपर्यंत भगवंताने आमच्या ह्या गाईला आयुष्य दिलेलं आहे तोपर्यंत ही पांडुरंग दादाच्या खोट्याला गाय बांधलेली दिसन. संध्याकाळी तिला रिकामं पण सोडतो, ती आमच्या घराकडे ती भाकर वगैरे खाती आणि एकदम मस्त सुंदर राहती. तर शेतकरी बंधूंनो, आपला आजचा विषय असा होता की बुवा 40 बाय 50चं शेड मी तुम्हाला 40,000 रुपयामध्ये सांगितलेलं आहे. मला खूप आनंद वाटत आहे, इतका पैसा आपला वाचतो. तर बहुतांश शेतकरी असे करतात, डोळे झाकून खर्च करतात, कारण की जेव्हा आपल्याकडे पैसे असतात त्या पैशाचं आपल्याला महत्त्व कळत नाही. आण अँगल, आण सिमेंट, आण लोखंड, आण विटा, आण मिस्त्री, आण इंजिनियर, खांदवीर, मारबोर असे भरपूर विचित्र विचित्र प्रकार करीत असतो आपण फॉर्म उभा करणारा माणूस. तर कुठं न ट्रेनिंग घेता जास्तीत जास्त तुमच्या पांडुरंग दादाचे व्हिडिओ बघून कमी खर्चात कसं कोंबडी पालन सुरू करता येईल. आणि मी तुम्हाला सांगत आलेलो आहे, 10,000 पक्षी पाळू नका, 1 लाख पक्षी पाळू नका, 100 कोंबड्या करू नका. तुम्ही फक्त 20 कोंबड्या बाजारातून किंवा गावखेड्यातून गोळा करा, 20 कोंबड्याचा अनुभव घ्या. तुम्हाला जो जर 2 पैसे जर त्या धंद्यात व्यवस्थित वाटलं तर तो व्यवसाय पुढं चालू ठेवा ना. कशाला जास्त पैशाची नासधूस करता, शरीराची नासधूस करता, आर्थिक डिप्रेशनमध्ये जाता व्यवसायामध्ये. कारण की हा व्यवसाय तुम्हाला दिसतो तेवढा सोपं नाही. पण झालेलं काय आहे, माणसाला काय वाटतं आपण एका रात्रीत श्रीमंत व्हावं, पण एका रात्रीत किंवा एका वर्षात श्रीमंत कोण होत नसतं. माणसाचं पूर्ण आयुष्य जात असतं अनुभव घेता घेता, तेव्हा तो माणूस व्यवस्थित होत असतो, व्यवस्थित भट्टीमध्ये बनत असतो. तर बघा, माझं काय होतं, जुनं जुनं काम होतं माझं, जुना फॉर्म होता हा. हे बघा, जुन्या फॉर्मला अशी तार मारलेली आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला अगदी तळमळीने सांगणार आहे, तुमच्या पांडुरंग दादाचा एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या जागेवर मी जेव्हा शेतात राहत होतो ना, सुरुवातीला ह्या जागेवर मी शेळी पालन केलं होतं. आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्या मी 10 ते 15 वर्षापूर्वी सांगली साताऱ्याला जाऊन तिथे एक मॅडम होत्या, डॉक्टर होत्या, त्यांनी आफ्रिका देशामधून आफ्रिकन ब्रीड आणलेलं होतं, तेच मी माझ्याकडं आणलेलं होतं. माझ्या शेळ्या माझ्या ह्या जागेमध्ये कमीत कमी शेळ्या 130 ते 140 शेळ्या होत्या आणि बारीक बोकड आणि पाट धरून कमीत कमी 250 ते 300 क्वांटिटी ह्या जागेमध्ये मी केली ती, म्हणून हा खर्च केलेला होता. आणि त्या सर्व शेळ्या बोकड सर्व विकून मी माझं पक्क स्टँड करून घेतलं शेती घेऊन. ह्या शेळ्यांचे जेव्हा मी 2 एकर शेती घेतली होती आणि आता त्या 2 एकरच्या शेतीचे जेव्हा मी शेळी पालन, आपले घरची गाय आणि कोंबडी पालन हे करणार आहे आयुष्यभर. म्हणजे मी पहिला अनुभव घेतला शेळी पालनाचा.
आणि त्याच्या पुढचं सांगतो मी, अजून एक महिन्याच्या नंतर आपण प्युअर गावरान शेळ्या, मोठ्या शेळ्याने प्युअर गावरान पाठी अवघ्या 5-5, 6-6 हजाराच्या 50 ह्या गावरान पाठी आपण आपल्या फॉर्मवर आणणार आहोत. म्हणजे त्या 50 पाठी आपल्याला एका वर्षात गाभण करून एक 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 जरी पिल्लू दिलं किंवा 2 पिल्लू दिले तर आपल्याला वर्षाकाठी 100 ते 150 बकरं त्या शेळ्यांचे तयार होणार आहेत. तर अशाच पांडुरंग दादाचे तुमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर तुमचे मित्र परिवार असतील, पाहुणे रावळे असतील, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. म्हणजे त्यांना पण जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज पडणार नाही, अगदी कमी खर्चात. आणि आपले व्हिडिओ पाहून त्यांना सुखी पण वाटेल. आणि कोंबडी पालन आणि शेळी पालन खरंच सुखी व्यवसाय आहे. तर चला, मी भरपूर तुम्हाला अशी फिरून फिरून माहिती दिली बाकीच्या मुद्द्यावर, पण आपला मुद्दा हाच होता की बुवा 6 लाख रुपये आपल्याला खर्च करायचे होते, पण अगदी आपण 40,000 रुपयामध्ये आपलं रेडीमेड काम होणार आहे. आता हा व्हिडिओ बघून जास्त कन्फ्यूज होऊ नका, टिपण्या वगैरे चुकीच्या करू नका, कारण की आपल्याला जेव्हा तुम्हाला फॉर्म उभा राहील तेव्हा तुम्हाला खूप अनुभव येईल की खरंच तुमचा आपला जो पांडुरंग दादा म्हणत होता ते अक्षरशः तुम्हाला ते करून दाखवलं. एका फॉर्ममध्ये आपण असे बांबू टाकले ना, तर ह्या फॉर्ममध्ये आपण बांबूचा खर्च कमी करणार आहोत. त्या फॉर्मला आपल्याला किंवा समजा 2,000चे, 5,000चे, 10,000चे बांबू लागले ना, तर ह्या फॉर्मला आपण बांबू न टाकता अवघ्या 2 ते 2.5-3 हजार रुपयाच्या दुरीमध्ये बाज विणून त्याच्यावर बारदाना टाकणार आहोत. आणि उन्हाळ्यामध्ये फक्त 4 महिने बारदाना जर तापतो ना थोडाफार, त्याच्यावर आपण शेडनेट हे 2 ते 3 हजाराचं मारणार आहोत. टप्प्याटप्प्याने माहिती देणार आहोत, अगदी व्यवस्थित माहिती देणार आहोत आणि अशी माहिती देणार आहोत की आपला रोजगार कमीत कमी 500-1000 रुपये एकदम घरी बसता कष्ट न करता आपल्याला चालू राहणार आहेत. तर चला, कशी वाटली आपली तुमची पांडुरंग दादाची माहिती, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.